नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे शेतीबरोबरच आपल्या जनावरांचंही मोठं नुकसान झालंय. विशेषतः मुसळधार पावसात आणि त्यानंतर शेळ्या विविध रोगांना बळी पडतात आणि त्यांच्या मृत्यूचं प्रमाण वाढतं. त्यामुळे त्यांची व्यवस्थित काळजी घ्यावी लागते. पावसाळ्यात शेळ्यांच्या गोठ्याचं व्यवस्थापन कसं करावं, कोणती लसीकरणं करायची आणि रोगराईपासून त्यांचा बचाव कसा करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात गोठ्याचं व्यवस्थापन कसं करावं ते. पावसाळ्यात शेळ्यांच्या गोठ्याचं व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक असतं. यासाठी गोठ्यात पाणी साचणार नाही अशी व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे वातावरणात आर्द्रता जास्त असल्यानं गोठ्यातील वातावरणही हवेशीर ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी गोठ्यात फॅन लावून गोठा कोरडं ठेवावा. रात्रीच्या वेळेस थंडी जास्त असल्यास गोठ्याला ताडपत्रीने बंद करावं किंवा खिडक्या बंद कराव्यात. मात्र गोठा पूर्णपणे बंद न करता हवा थोडी तरी ये जा करेल इतकी फट खिडक्यांमध्ये ठेवावी. तसंच शेळीच्या करड्यांना उबदार वातावरणाची गरज असते. त्यासाठी गोठ्यामध्ये 100 किंवा 200 वॅटचे बल्ब लावावेत. त्यामुळे करड्यांना तसंच थंडीच्या काळात इतर शेळ्यांनाही उबदार वाटेल. तसंच पावसाळ्यात शेळ्यांना दिवस दिवसभर गोठ्याच्या बाहेर जाता येत नाही. त्यामुळे त्यांच्या मलमूत्राचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करावं, नाहीतर त्यातून रोगराई पसरण्याची भीती असते. आता दुसरा महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे शेळ्यांच्या चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं ते. अतिवृष्टीच्या काळात शेळ्यांना दिवसभर एकाच जागेवर बांधून ठेवलं जातं. त्यांना चारा खायला जाता येत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी जागेवर चारा उपलब्ध करून द्यावा लागतो. मात्र हा चारा ओला किंवा भिजलेला नसावा, तो व्यवस्थित सुका असल्याची खात्री शेतकऱ्यांनी करून घ्यावी. तसंच हवेतील आर्द्रता जास्त असल्यामुळे साठवलेल्या चाऱ्याला बुरशी लागण्याची शक्यता असते आणि असा चारा खाल्ल्यानं शेळ्यांचं आरोग्य बिघडतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेळीसाठी हिरवा चारा वाळवून घ्यावा. चाऱ्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केल्यास हगवण आणि अपचन सारख्या रोगांवर नियंत्रण ठेवता येतं. गोठा आणि चाऱ्याच्या व्यवस्थापनानंतर सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे लसीकरण. अतिवृष्टीमुळे शेळ्यांना विविध प्रकारचे रोग होण्याची शक्यता असते. अतिपाऊस असलेल्या क्षेत्रात शेळ्यांना घटसर्प रोगाचा लसीकरण करण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. पावसाळ्यात एकाच जागी त्यातल्या त्यात ओलसर जागेत उभं राहून शेळ्यांना चिखल्या म्हणजेच फूट रॉट होतो. याशिवाय बुरशी लागलेल्या चाऱ्यामुळे किंवा गवतामुळे शेळ्यांना हगवण किंवा अपचन होतं. या रोगाच्या नियंत्रणासाठी शेळ्यांना ETVची लस द्यावी. तसंच पावसाळी वातावरणामुळे शेळ्यांमध्ये सर्दी आणि निमोनियाची स्थिती फार वाढते. यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी शेळ्यांच्या आरोग्यासाठी रोजच्या रोज तपासणी करत राहावी आणि लक्षणं दिसताच लवकरात लवकर उपचार घ्यावे. पूर परिस्थितीमध्ये अनेकदा प्राणी पाण्यात वाहून जातात किंवा दगावतात. कधी कधी मृत जनावर वाहून गोठ्याच्या आसपास, पिण्याच्या पाण्याच्या आसपास किंवा घराच्या वावराच्या आसपास येऊन पडतात. या मृतदेहातून रोगराई पसरते. त्यामुळे शेळ्यांच्या, इतर जनावरांच्या आणि माणसांच्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. अशा वेळेला जनावरांच्या मृतदेहाची योग्य ती विल्हेवाट लावणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे जनावरांच्या मृतदेहांना शास्त्रीय पद्धतीने जाळावं किंवा दूर खड्डा खोदून पुरावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.